पुस्तकं वाचणं हे त्यांच्यासाठी जणू श्वास घेण्यासारखं आहे आणि माणसं वाचण्याचा सुद्धा त्यांना छंद आहे. त्यामुळे सामान्यांपासून ते असामान्यांपर्यंत अनेक व्यक्तींच्या स्वभावातले रागरंग त्यांनी राग दरबारीच्या रूपाने आपल्यासमोर आणले. कोणी? शोभा बोंद्रे यांनी. तेव्हा सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. आज आपल्या भेटीसाठी घेऊन आले राग दरबारी, अर्थात काही वलयांकित गाठीभेटी. शोभा बोंद्रे या त्याच्या लेखिका आहेत आणि आपल्या हातात जे पुस्तक आहे ती 2023ची आवृत्ती आहे आणि तिचं प्रकाशन हे राजहंस पुणे यांनी केलेलं आहे. शोभाताईंना आपण यापूर्वी भेटलो होतो जेव्हा त्यांनी आपली पटेलांची भेट करून दिली होती, आपल्याला आठवत असेल. त्यानंतर सहाव्या महाभूताला न घाबरता आपण त्यांच्यासह भेटलो होतो. या पुस्तकामध्ये त्यांनी आपल्या भेटीसाठी कोणाला आणलंय तर तलत महमूद, कॅमलिनचे सुभाष दांडेकर, प्रिया तेंडुलकर, अमर चित्रकथाकार अनंत पै, प्राध्यापक मधु दंडवते, सप्तसुरांची रंगीत मैफिल बांधणाऱ्या उषाताई मंगेशकर आणि माझी नजर या पुस्तकामध्ये सगळ्यात जास्त रेंगाळली ती म्हणजे माधुरी दीक्षितांची मनमोहिनी माधुरी. शोभाताईंनी या सगळ्या मंडळींच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत, त्यांच्याशी अनौपचारिक गप्पा मारल्यात असं म्हणा ना. या सगळ्यातून आपल्याला एक गोष्ट जाणवते की ही सगळी माणसं आपापल्या क्षेत्रामध्ये अत्यंत उत्तुंग अशा पातळीवरती पोचलेली आहेत. पैसा असेल, यश असेल, सन्मान असेल, या सगळ्यांची गोडी त्यांनी वारेमाप चाखलेली आहे. पण तरीसुद्धा त्यांच्या मनाला औद्धत्याचा यत्किंचित देखील स्पर्श झालेला नाही. तलत मेहमूद अत्यंत लोकप्रिय असे गायक, ज्यांना शहनशाह ऑफ गझल, मेलडी किंग अशा बिरुदांनी गौरवलं गेलंय. आपल्या व्यावसायिक गायनाच्या कारकिर्दीतले चढ उतार ते आपल्याला सांगतात आणि त्याचबरोबर आपल्या वाट्याला आलेला जो काटेरी मुकुट आहे त्याची बोज काहीशा त्रयस्थपणे ते आपल्याला सांगतात. अफगाणिस्तानच्या राजाची जेव्हा त्यांच्याशी भेट होते तो प्रसंग मात्र पुस्तकात मुळातून वाचण्यासारखा. नंतर कोण भेटतं तर आपण सगळ्यांनी आपल्या शाळकरी जीवनामध्ये आपल्या चित्रकलेच्या रेषांमध्ये जे रंग भरले ते कॅमलिनचे सुभाष दांडेकर आपल्याला भेटतात. स्वदेशी रंगांची निर्मिती हा त्यांचा ध्यास. सतत 4 वर्ष त्यासाठी अगदी धावपळ केली जी त्यांनी, त्याचे रोचक अनुभव जे आहेत ते खरंच वाचण्यासारखे आहेत. एखाद्या माणसाला चिकाटी आणि परिपूर्णतेचा ध्यास केवढा असू शकतो त्याचं प्रत्यंतर आपल्याला सुभाषदादांशी बोलताना येतं आणि एकलव्यासारखी त्यांनी या रंगांची साधना केली अक्षरशः. या सगळ्या उद्योगामध्ये त्यांच्या जोडीला खंबीरपणे उभ्या असलेल्या रजनीताई सुद्धा आपल्याला भेटतात. नंतर भेटतात मधु दंडवते, प्राध्यापक मधु दंडवते. एक राजकारणी एवढीच माझी त्यांच्याबद्दलची कल्पना होती, मला तितकीच माहिती होती. परंतु त्याचबरोबर शिक्षक, उपप्राचार्य, संसदेचे खासदार, तत्वनिष्ठ असलेले रेल्वे मंत्री आणि एक हजरजबाबी नेता हे सुद्धा त्यांच्यामधले जे पैलू आहेत ते माझ्या या पुस्तकामुळे लक्षात आले. हजरजबाबीपणाचे काही प्रसंग दिलेत, त्यातला एक प्रसंग सांगते.
त्यांना एका पत्रकारांनी एकदा खोचक प्रश्न विचारला. त्यांना विचारलं, आप एक वैज्ञानिक होके राजनीति में कैसे आए? यांनी पटकन उत्तर दिलं, ताकी राजनीती अधिक वैज्ञानिक हो सके. एक चांगला नेता होण्यासाठी खरं म्हणजे हे स्किल तर हवंच अंगामध्ये आणि ते त्यांच्यामध्ये होतं हे आपल्याला पुस्तक वाचल्यानंतर लक्षात येतं. नंतर आपल्याला भेटते ती स्वतःमधल्या मीचा शोध घेणारी आणि त्याचं नेमकं गंतव्यस्थान समजेपर्यंत अभिनय, लेखन, मॉडेलिंग अशा अनेक उलाढाली करणारी प्रिया तेंडुलकर. अकाली काळाच्या पडद्याआड जाऊन आपल्याला हुरहुर लावणारी प्रिया ती एकीकडे आणि दुसरीकडे काळाच्या पडद्याआड गेलेल्या भारतीय हिरोंना सद्य काळामध्ये चित्रकथांच्या माध्यमातून आणणारे अनंत पै, अमर चित्रकथाकार अनंत पै. अनंत अडचणींचा सामना करून भगवद्गीतेसारखा तत्वज्ञान विषयक ग्रंथ त्यांनी चित्रकाव्याच्या रूपाने लोकांसमोर आणला आणि त्यांचा विक्रम त्यांनी प्रस्थापित केला. 90,000 प्रतींचा विश्वविक्रम त्यांच्या नावावर नोंदला गेलाय. म्हणजे इतिहासाचा अभ्यास हा कॉमिक्सच्या माध्यमातून पण करता येऊ शकतो किंवा इतिहास हा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी चित्रकथा एक प्रभावी माध्यम आहे. हे अगदी बऱ्याच प्रयोगांती त्यांनी शोधलेलं एक व्यावसायिक सत्य आहे असं म्हणा ना. नंतर आपल्याला भेटतात प्रसिद्धीच्या अखंड प्रकाश झोतात असणाऱ्या मंगेशकर कुटुंबामधल्या उषाताई मंगेशकर. त्यांच्याशी बोलताना आपोआपच आपली भेट मंगेशकर कुटुंबियांची सुद्धा होते आणि त्या घराची सुद्धा एक चक्कर मारता येते असं म्हणायला हरकत नाही. गायन असू दे, चित्रकला असू दे, वेगवेगळ्या क्षेत्रांमधली आपली जी वाटचाल आहे ती ते आपल्या समोर मांडतात. काही मजेशीर किस्से आपल्याला समजतात. उदाहरण द्यायचं झालं तर मुंगडा मुंगडा या गाण्याची जी जन्मकथा आहे ती किती मजेशीर आहे, मस्त आहे, हे मला या पुस्तकामध्ये वाचायला मिळालं. उषाताई, आपल्या घरातल्या माणसांचाच मॉडेल म्हणून उपयोग करून घेणाऱ्या उषाताई जेव्हा काही वेगळ्या छंदांबद्दल त्या आपल्याशी बोलतात तेव्हा मला ते फार रिलेट झालं. आणि यानंतर या पुस्तकातली अगदी मधुर अशी गाठभेट, अर्थातच दीक्षितांच्या माधुरीशी झालेली गाठभेट. आता ही इतकी गोड का, तर शोभाताईंची शलाका आणि दीक्षितांची माधुरी या शाळेमध्ये एकाच वर्गात होत्या. त्यामुळे शाळकरी वयातली माधुरी ते टीनेजर माधुरीपर्यंत माधुरी कशी होती याच्याबद्दल आपल्याला या पुस्तकामध्ये वाचायला मिळतंच. आणि त्याबरोबरच एवढ्या मोठ्या यशाच्या शिखरावरती गेल्यानंतर सुद्धा तिने आपलं मध्यमवर्गीयपण कसं जपलं, ते तसं जपण्यासाठी तिच्या आई वडिलांनी तिला कसं घडवलं हे देखील समजतं. माधुरीच्या सेलिब्रिटी असण्यामुळे घरामध्ये ज्या गमती जमती होतात त्या वाचून आपलं अगदी मनोरंजन होतं आणि तिचं ते खास हास्य, त्याचं माधुर्य ते मनात साठवतच आपण या प्रकरणाचा निरोप घेतो. या सगळ्या गाठीभेटींपूर्वीचा जो घरचा अभ्यास असतो तो शोभाताईंनी चोख केलेला आहे असं जाणवतं आपल्याला. रीडिंग बिटवीन the lines पण त्यांना जमलेलं असतं आणि म्हणूनच हे पुस्तक वाचल्यानंतर सुद्धा राग दरबारीची ही सुरावट आपल्या मनामध्ये झंकारत राहते. तो झंकार आपणही अनुभवा आणि आपल्या अभिप्रायामधून तो आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.